जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सतरा मार्च इसवी सन सोळाशे छत्तीस. इंद्रायणी शिलालेख. नाशिक जिल्ह्यातील चांदवडजवळच्या इंद्राई किल्ल्यावरच्या प्रवेशद्वारावर डाव्या बाजूला कातळावर हा नऊ ओळींचा शिलालेख कोरला आहे. हा शिलालेख फारसी भाषेत आहे. मला फारसी वाचता येत नाही, पण हा शिलालेख मोगल सरदार अल्लाहवर्दी खान याने कोरिवला असून त्याने या शिलालेखात त्याने जिंकलेल्या किल्ल्यांची नावे कोरलेली आहेत. सन सोळाशे छत्तीस मध्ये निजामशहाच्या वतीने इंद्राई किल्ल्याचा किल्लेदार गंभीरराव हा होता. त्यावेळी मोगल सरदार अल्लाहवर्दी खान या इंद्राईवर चालून आला होता. तेव्हा गंभीररावाने मोगलांशी वाटाघाटी करून हा किल्ला सतरा मार्च सोळाशे छत्तीस रोजी मोगलांच्या ताब्यात दिला. मग अल्लावर्दी खानाने सरदारी खजिन्यातून पन्नास हजाराची रक्कम गंभीररावास बक्षीस म्हणून दिली. तेव्हाच त्याने हा शिलालेख निर्माण केला असावा. सतरा मार्च इसवी सन सोळाशे सदुसष्ट. नेताजी काका पालकर यांना काबूल प्रांती रवाना करण्यात आले. महमद कुली खान नेताजीराव काबूल प्रांती. औरंगजेबने नेताजीरावांना पाच हजारी स्वारींची मनसब करून काबूल प्रांती रवाना केले. महाराजांनी आग्रा येथून औरंगजेबाला तुरी दिल्या. मात्र तो राग त्याने प्रतिशिवाजी असलेल्या नेताजी पालकरांवर काढला. त्याचा अतोनात छळ केल्यामुळे नेताजीरावांना धर्म बदलला. मोहम्मद कुली खान हे नाव धारण करून ते जगत होते. सतरा मार्च इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी. सरसेनापती हंबीरराव मोहिते कल्याण भिवंडीकडे. सरसेनापती हंबीरराव मोहिते वीस हजार स्वार व दहा हजार पायदळ घेऊन मोगलांचा सामना करण्यास कल्याण भिवंडीस उतरले. बहादूर खानाच्या सेनेतील पद्मसिंह, रत्न राठोडचा मुलगा रामसिंह हे सगळे राजपूत सरदार हंबीररावांचा सामना करण्यासाठी हंबीररावांवर चाल करून गेले. स्वतः हंबीरराव मैदानात असल्याने मराठ्यांची समशेर तळपत होती. पद्मसिंह मारला गेला. आजारी असूनही लढत असलेला रत्न राठोडचा मुलगा रामसिंह पण फार वेळ टिकू शकला नाही.
मानकोजी हरिसिंह हे सरदार मराठ्यांच्या झंझावातापुढे टिकू शकले नाही. तुंबळ युद्ध झाले. मात्र मराठा झंझावातामुळे या समशेर बहादूर रणराज हंबीररावांच्या पुढे निभावं लागल्याने बहादूरखान दोन पावले मागे सरकला. सतरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद मातबर खानाला औरंगजेबाने माहुलीवर चालून जाण्याचे आदेश दिले. मोगल ठा ठाणेदाराकडून पुरेसे सैन्यबळ संघटित केल्यानंतर तो नाशिकहून निघाला. बिरवाडाचा चार मैल ईशान्येकडे असणारा कष्टी घाट उतरून सतरा मार्च तो खर्डी येथे आला. खर्डी माहुलीच्या ईशान्येस नऊ मैलावर आहे. सतरा मार्च इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी छत्रपती शाहू महाराजांचा जन्म जून सव्वीस इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे नाव यशवंत, त्यांच्या वडिलांचे अप्पासाहेब तर त्यांच्या आईचे राधाबाई होते. कोल्हापूर संस्थानाचे राजे चौथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांची पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशी रोजी यशवंतरावांना दत्तक घेतले व शाहू हे नाव ठेवले. एप्रिल दोन इसवी सन अठराशे चौऱ्याण्णव रोजी त्यांचा राज्यारोहण समारंभ झाला. राज्याभिषेक झाल्यानंतर इसवी सन एकोणावीसशे बावीस सालापर्यंत म्हणजेच अठ्ठावीस वर्ष ते कोल्हापूर संस्थानाचे राजे होते. सतरा मार्च इसवी सन अठराशे अठरा इंग्रजांनी इसवी सन अठराशे सतराच्या नोव्हेंबरमध्ये विसापूर व लोहगड हे किल्ले ताब्यात घेतले. भोरकडील घ घाटांची खिंडी हालचालींच्या दृष्टीने निष्प्रतिंब केले व कुवारीचा किल्ला कब्जात घेऊन मावळातील सर्व मार्ग आणि घाट चौकारांवर आपली सत्ता दृढ केली. मग सतरा मार्च अठराशे अठरा रोजी लेफ्टनंट कर्नल प्रॉथर याने कोकणातील सर्व मजबूत किल्ले हल्ला करून घेण्याचे ठरवले. सतरा मार्च इसवी सन अठराशे अठ्ठावन्न चंदेरी किल्ला मुघलांच्या ताब्यात. मर्दनसिंह हा नऊ वर्ष वयाचा चंदेरीचा युवराज राजपुतांना पुन्हा गौरव मिळवून देण्याचे स्वप्न पाहत होता. अठराशे चौवेचाळीस साली जनकोजी शिंदेच्या मृत्यूनंतर ग्वाल्हेर संस्थान आणि ब्रिटिश यांच्यात बेबनाव झाला. तेव्हा मर्दनसिंह चंदेरीवर ताबा मिळवला. अठराशे सत्तावन्न साली त्याने स्वतःला स्वातंत्र्ययुद्धात झोकून दिले. राणी लक्ष्मीबाईसोबत हात मिळवून त्याने ब्रिटिशांना जोरीस आणला. ब्रिटिशांनी कसाबसा चंदेरीवर ताबा मिळवला. पण मर्दनसिंहाच्या हल्ल्यामुळे ब्रिटिशांना माघार घ्यावी लागली.
या पराभवाचा बदला घेण्यासाठी रॉयल काउंटी डाऊन नावाची मोठी बटालियन आली. त्यांनी सतरा मार्च अठराशे अठ्ठावन्नला चंदेरीवर तोफांचा मारा केला. अखेर तटबंदीतील भागदड पडले. मर्दन सिंहाने पराक्रमाची शर्थ केली, परंतु ब्रिटिशांच्या मोठ्या सैन्यापुढे त्याचा निभाव लागला नाही. त्याला बंदी बनवून वृंदावनाला पाठवण्यात आले. तसेच त्याचा अंत झाला. अठराशे साठ साली झालेल्या तहानुसार चंदेरी पुन्हा शिंदेवाडी सोपवण्यात आला. पुन्हा हिंदुस्थान स्वातंत्र्य होईपर्यंत चंदेरी ग्वाल्हेर संस्थानाचा भाग होता. मर्दन सिंह हा बुंदेलखंडातील सर्वात शेवटचा राजपूत शासक ठरला.